नमस्कार, Rupali's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे. त्याच्यासाठी मी इथे मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालण्यासाठी आलं लसूण मिरची ठेचून खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. त्याच्यासाठी मी आल्याचे 5 ते 6 तुकडे, लसणाचे 7 ते 8 पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या 3 घेतलेल्या आहेत. ते आता अशा पद्धतीने बारीक ठेचून घ्यायचे आहेत आणि हे पूर्णपणे ठेचून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण मेथीचे पराठे तयार करण्यासाठी त्याच्यासाठी पीठ मळून घेऊ. आता मी ते गव्हाचे 2 वाटी पीठ घेतलेले आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक छोटा चमचा ओवा हातावर असा क्रश करून घालणार आहोत. अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. आता ह्याच्यानंतर एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे सर्व घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे ती घालणार आहे. मी इथे 2 चमचे दही वापरले आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही आवडीनुसार वापरू शकता. दही वापरल्यामुळे आपले पराठे असे छान मऊ लुसलुशीत होतात आणि खायला देखील खूप चविष्ट लागतात, म्हणून मी 2 चमचे दही वापरलेलं आहे. आता हे अशा पद्धतीने पूर्ण मसाले मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चिरून घेतलेली मेथी घालणार आहोत आणि मेथी देखील घातल्यानंतर पिठामध्ये अशा पद्धतीने एकत्र मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला लागेल इतपतच पाणी वापरत आपण पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे मेथीचे पराठे तयार करत असताना पाण्याचा जास्त वापर होत नाही, कारण मेथी ओलसर असल्यामुळे थोडं थोडं पाणी लागेल इतपत घेतच अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही जास्त देखील मेथी वापरू शकता. हे अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घेऊन आपले मेथीचे पराठेसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपले पीठ पूर्णपणे मळून तयार झालेले आहे. आता ह्या मळलेल्या पिठाला थोडंसं तेल लावू आणि 4 ते 5 मिनिटासाठी फक्त हे असंच ठेवून देऊ. ते जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ ठेवल्यामुळे पीठ जास्त पातळ होतं. याच्यामध्ये मेथी वापरल्यामुळे पीठ जास्त पातळ होतं. आता हे अशा पद्धतीने आपण फक्त 4 ते 5 मिनिटंच ठेवायचे आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पीठ असे हे आपले तयार झालेले आहे पराठे लाटण्यासाठी. तर हे जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, अशा पद्धतीने हे आपण पराठे लाटू शकतो. हे तुम्हाला हवे असेल तितपत तुम्ही छोटे मोठे गोळे बनवू शकता. मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाटू शकता. मोठ्या आकाराचे तर हवे असेल तर मोठ्या पद्धतीने वापरू शकता. आता हे आपण लाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हे गव्हाच्या पिठाचा वापर लाटण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. हे अशा पद्धतीने आपण हे लाटून घेणार आहोत. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपण लाटून घेऊ. तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. हे पराठे जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण एक एक करून असे पराठे भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी तेल गरम तवा गरम करत ठेवला होता, त्याच्यावर आता आपण थोडंसं तेल सोडून पराठा अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता हे पूर्णपणे आपला पराठा खालून भाजला गेलेला आहे, त्याच्यामुळे हा पलटून टाकू आणि त्याला तेल लावून भाजून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप, बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. मी ते तेल वापरले आहे. हे अशा पद्धतीने दोन्ही बाजून छान भाजला गेलेला आहे, तेल देखील लावलेलं आहे. अशा पद्धतीने इतर सर्व पराठे आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पुन्हा एकदा थोडंसं तेल लावलेलं आहे, त्याच्यावर पराठा भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप वापरू शकता, तूप वापरल्याने देखील खूप छान लागतात. अशा पद्धतीने दोन्ही बाजून असे छान भाजून घेऊया. हे पराठे बटाट्याच्या भाजीसोबत किंवा दह्यासोबत खायला नाश्त्याला खूप छान लागतात. गरमागरम खायला तर खूपच टेस्टी लागतात. ही साध्या सोप्या पद्धतीची पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.